नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, CET सेलवर आताच नोटीस नंबर 16 आलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी आता जे स्टेट कोटामध्ये BMS आणि BHMSचा कॅप राऊंड 2 झालेला आहे त्याचे रिझल्ट परत एक वेळेस पब्लिश होणार या संदर्भाने माहिती दिलेली आहे. जर आपण महाराष्ट्रातील BMS आणि BHMS cap round 2चा विचार केला तर कॅप राऊंड 2ची सिलेक्शन लिस्ट काल आपल्याला मिळाली होती, परंतु काही कारणास्तव ही सिलेक्शन लिस्ट परत एक वेळेस पब्लिश केली जाणार आहे असे या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. BMS आणि BHMSचा जो आता कॅप राऊंड 2 आहे स्टेट कोटासाठी तो उद्या म्हणजेच 6 ऑक्टोबर 2024 रोजी डिक्लेअर होईल आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळतील असे विद्यार्थी 7 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की काहीतरी टेक्निकल एररमुळे ही सिलेक्शन लिस्ट परत एक वेळेस पब्लिश केली जाणार आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना स्टेट कोटामधील BMS आणि BHMS cap round 2मध्ये जेही कॉलेज मिळाले असेल ते कॉलेज आता कॅन्सल झालेलं आहे. कॅप राऊंड 2ची रिवाइज्ड सिलेक्शन लिस्ट येऊपर्यंत सर्व विद्यार्थी आणि पालकांनी वेट करा. या सिलेक्शन लिस्टमध्ये जे काही तुम्हाला कॉलेज लागेल त्याच कॉलेजला तुम्ही आता ॲडमिशन घेण्यासाठी जाऊ शकता. काल जी सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे ती पूर्णपणे कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना काल जी सिलेक्शन लिस्ट लागलेली होती त्यामध्ये जे काही कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजचा DD काढू नका. इतर कोणतीही प्रोसेस तुम्हाला करण्याची गरज नाही. उद्यापर्यंत वेट करा. उद्या परत एक वेळेस महाराष्ट्रामध्ये BMS आणि BHMS cap round 2 लागणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही. तसेच यापुढे ज्या काही येणाऱ्या अपडेट आहेत त्या संदर्भाने टाईम टू टाईम अपडेट राहण्यासाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.